आणि ते काय चालवतात हे आपल्यापेक्षा त्यांना फार उत्सुकता आहे. कारण का दररोज कार्यकर्ते म्हणून आपण आपल्या आपल्या विभागामध्ये काम करतोय, आपल्या आपल्या बूथमध्ये काम करतोय आणि लगेच मध्ये कुठेतरी मोबाईल हातात आला तर कुठली ना कुठली तरी बातमी आपले पत्रकार मित्र चालवतात आणि आपल्यापेक्षा इकडला उमेदवार ठरवण्याची उत्सुकता त्यांच्यामध्ये असल्यामुळे ते आपलं आपलं काम करत असतात. पण बांधवांनो, हे संमेलन सिंधुदुर्गाचा उमेदवार कोण आहे हे अगर तुम्हाला चालवायचं असेल तर ब्रेकिंग न्यूज चालवा की RATNAGIRI सिंधुदुर्गच्या उमेदवाराचं नाव आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहे, हे चालून तुम्ही मोकळे.
भारतीय जनता पार्टीचा.
कारण का या सभागृहामध्ये आलेल्या प्रत्येक